मिळकत करापोटी महापालिकेच्या तिजोरीत दिवसभरात बेचाळीस लाख बेचाळीस हजार नऊशे एक्केचाळीस रुपये कर भरणा झाला आहे थकबाकीपोटी दिवसभरात शहरात बुधवारपेठ येथील दोन गाळे सील करण्यात आले तर विविध मिळकतींवरील पाच नळ तोडण्याची कारवाई करण्यात आली महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सील व नळबंद कारवाई मोहीम सुरू आहे थकबाकी वसुली व नळतोडणी मोहीम यापुढेही सुरू राहणार आहे महापालिकेच्या मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी गेल्या बावीस दिवसांपासून कारवाई वसुली मोहीम राबवण्यात येत आहे शहरातील बुधवार पेठेतील दोन गाडी सील करण्यात आले दिवसभरात विविध वसुली पथकांनी एकूण पंचवीस लाख ऐंशी हजार आठशे शहाण्णव रुपये वसुली केली महापालिका कर संकलन केंद्र व इतर विविध प्रकारे गुरुवारी दिवसभरात बेचाळीस लाख बेचाळीस हजार नऊशे एक्केचाळीस रुपये मिळकत कर भरणा महापालिका तिजोरीत जमा झाला थकबाकीदारांनी कारवाई टाळण्यासाठी आपली मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे